अतिशय महत्त्वाची बातमी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बुलंदसेनेचे नेते, जालना लोकसभेचे नेते, मराठा आरक्षणाचे नेते माननीय श्री संतोष कोल्हे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना केंद्रात मंत्रिमंडळात घेऊ शकतात. त्याचं कारण काय आहे? देशाच्या राजकारणात नरेंद्र मोदी यांना विकासाचं नेतृत्व पाहिजे आणि ते नेतृत्व संतोष कोल्हे पाटील यांच्या रूपानं मराठवाड्यात आहे. आणि आता मराठवाड्याचे नेते संतोष कोल्हे पाटील हे महायुतीचे सहकारी मित्रपक्ष झालेले आहे आणि एकोणतीसमध्ये पुन्हा मोदी साहेबांना देशात बहुमत सिद्ध करायचं आहे आणि याच्याकरताच संतोष कोल्हे पाटील यांची त्यांना मदत घ्यायची आहे. कारण एकोणतीसमध्ये बुलंदसेनेचे महाराष्ट्रातून जवळपास अठ्ठावीस खासदार विजय होणार आहे आणि त्यांचा त्याची सुरुवातच संतोष कोल्हे पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने केलेली आहे. आणि हा राजकीय भूमिका उद्धवजी ठाकरेच्या दृष्टीने पण महत्त्वाची आहे, कारण उद्धवजी ठाकरे आता महाविकास आघाडीत राहतील का किंवा नाही हे सांगता येत नाही. अतिशय महत्त्वाची ही बातमी आपण बघतोय. संतोष कोल्हे पाटील होणार केंद्रात मंत्री.